79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आदर्श गुरुकुल विद्यालयात थरारक ऑपरेशन सिंदूरचे प्रात्यक्षिक. आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी थरारक ऑपरेशन सिंदूरचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांना भारावून टाकले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शहीद रोमित चव्हाण यांच्या मातोश्री वीरमाता सौ वैशाली चव्हाण, बालरोगतज्ञ व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संध्याराणी शंकरदास, भादोले केंद्राचे केंद्रप्रमुख मारुती झिपटे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर DS Ghugare व सचिव तथा मुख्याध्यापिका सौ MD Ghugare यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या डॉक्टर संध्याराणी शंकरदास म्हणाल्या, भारतीय स्वातंत्र्य हे असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून आणि क्रांतिकारकांच्या त्यागातून मिळाले आहे. भारताला भविष्यात अधिक बलशाली बनवण्याची जबाबदारी आजच्या युवकांवर आहे. स्वागत प्रास्ताविकेत सौ MD Ghugare यांनी वीरमाता सौ वैशालीताई चव्हाण आणि डॉक्टर संध्याराणी यांचे जनसेवा व देशसेवेतल्या कार्याचा गौरव करत त्यांच्या बलिदान, त्याग आणि सेवेबद्दल मनपूर्वक वंदन केले. यावेळी NCC, scout guide, RSP व बँड पथक यांच्याद्वारे संचालनामार्फत मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांच्या वेशभूषा साकारल्या, रांगोळीच्या माध्यमातून क्रांतिकारकांच्या कलाकृती रेखाटल्या, तसेच देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. युनेस्कोच्या यादीतील विविध ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी साकारून पाहुण्यांना त्यांची माहिती दिली. यावेळी पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, green valley मुख्याध्यापक VS Doijad, college विभाग प्रमुख SS चित्ते, विभाग प्रमुख SS Girigosavi, MS Chougule, doctor Shivraj Ghugare, अधीक्षक AD Zarekar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री संदीप पाटील यांनी केले.
या ठिकाणी आपल्या भारतीय तिरंग्याला मानवंदना देत असताना आपल्या विद्यालयाचे NCC squad, scout guide squad, general squad, संगीत या ठिकाणी मोठ्या विभागात आपल्या ध्वजाला वंदना देत असताना
आणि Green Valley Primary Public School या चारही शाळांच्या.
I take this opportunity to present in front of you the meaning of freedom. Today, my second child.
सांगावंसं वाटतं, कारण वीरमाता वैशाली तानाजी चव्हाण या अशा वीरपुत्राच्या मातोश्री आहेत, ज्या वीरपुत्रानं वयाच्या 17.5व्या वर्षी सैन्य दलात भरती होण्याचं स्वप्न पूर्ण केलं.
ऑपरेशन सिंदूरची जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने दिलेले जबाबदार उत्तर म्हणजे ऑपरेशन सिंदूर. या शौर्यपूर्ण मोहिमेचे नाट्यरूपांतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केले. या थरारक आणि हृदयस्पर्शी प्रात्यक्षिकादरम्यान वीरमाता सौ वैशालीताई चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले.